पहिला प्रश्न आहे, गुगलवर एका मिनिटात किती प्रश्न विचारले जातात? ए 10 लाख, बी 20 लाख, सी 30 लाख, डी 35 लाख. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 35 लाख. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात किती लिटर रक्त असणे आवश्यक आहे? ए 10 litre, B 5 litre, C 3 litre, D 2 litre. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 5 लिटर. पुढचा प्रश्न आहे, विमानाचा आविष्कार कोणत्या देशात झाला? A Bharat, B America, C Russia, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील महिला दारू पितात? A Norway, B America, C Maldives, D Peru. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पेरू. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधानांना शपथ कोण देतो? ए विदेश मंत्री, बी राष्ट्रपती, सी पोलीस, डी गृहमंत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणत्या शहरात सर्वात जास्त कार आहेत? A Delhi, B Lucknow, C Kolkata, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, पाकिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? A Karachi, B Islamabad, C Lahore, D यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्लामाबाद. पुढचा प्रश्न बघा, गरिबांची गाय कोणास म्हटले जाते? ए म्हैस, बी मेंढी, सी बकरी, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बकरी. पुढचा प्रश्न बघा, हत्ती कोणता रंग पाहून वेडा होतो? ए लाल, बी काळा, सी हिरवा, डी निळा.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी काळा. पुढचा प्रश्न बघा, श्रीलंका देशाचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए मोर, बी कबूतर, सी कोंबडा, डी घार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोंबडा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील जेलमध्ये एकही कैदी नाही? A Bharat, B Europe, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युरोप. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? A Nile, B Sindhu, C Amazon, D Ganga. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲमेझॉन. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? ए 30, बी 36, सी 40, डी 50. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 36 जिल्हे. पुढचा प्रश्न आहे, भारत देश स्वातंत्र्य केव्हा झाला? ए 1800, बी 1947, सी 1950, डी 1958. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1947 साली. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? ए 200, बी 300, सी 310, डी 206. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 206 हाडे. पुढचा प्रश्न बघा, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? A Maharashtra, B Karnataka, C Madhya Pradesh, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, शरद पवार कोणत्या जातीचे आहेत? A Muslim, B Maratha, C Teli, D Mahar.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मराठा. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात स्वस्त फळ कोणते आहे? ए टरबूज, बी केळी, सी सफरचंद, डी अननस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केळी. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्याची राज्यभाषा इंग्रजी आहे? A Andhra Pradesh, B Nagaland, C Manipur, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नागालँड. पुढचा प्रश्न बघा, भारतात एकूण किती राज्य आहेत? ए 35, बी 28, सी 25, डी 36. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 28. पुढचा प्रश्न बघा, माणसाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? ए 80, बी 85, सी 90, डी 72. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 72 वेळा. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त लोकसंख्येचा देश कोणता आहे? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.